जुवारी कृषी मंत्र्याचा
कोकाटेचा शेतकऱ्यावर हात उचलणाऱ्या कोकाटेचा
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
ते दिसत नाही ते.
कोकाटेचा
निषेध असो, निषेध असो.
Maharashtra च्या संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या कोकाटेचा
निषेध असो, निषेध असो. शेतकऱ्यांचा तिरस्कार करणाऱ्या कोकाटेचा निषेध असो, निषेध असो. तिरस्कार करणाऱ्या कोकाटेचा निषेध असो, निषेध असो. फासणाऱ्या कोकाटे
मंत्री नाही तो. मंत्री असता तर जंगली रमी खेळला असता का तो विधानसभेत अधिवेशनात?
या जुवारी मंत्र्याचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकरी विरोधी मंत्र्याचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकरी विरोधी मंत्र्याचा
निषेध असो, निषेध निषेध असो, निषेध असो. या जुवारी सरकारचा निषेध असो, निषेध असो. या जुवारी सरकारचा निषेध असो, निषेध असो. शेतकऱ्याच्या विरोधात निषेध असो.
या जुवारी सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
या जुवारी सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
या जुवारी सरकारचा
निषेध असो, निषेध.
जुवारी कृषी मंत्र्याचा जुवारी कृषी मंत्र्याचा
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
झोपेतून उठा, झोपेतून उठा.
जुवारी नेते झोपेतून उठा.
एक मिनिट, तुम्ही काय सांगा ते कशाचं आंदोलन होतं आज?
आज आम्ही कलेक्टर ऑफिसला कलेक्टर ऑफिस साहेबांना आम्ही निवेदन दिलं, तर जे Maharashtra चे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सगळे तिथं पावसाळी अधिवेशनात सगळ्यांचं लक्ष असते की आम्हाला काहीतरी पॅकेज मिळेल, आम्हाला बेरोजगार आहे, बेरोजगारीची बेरोजगारी दूर होईल आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी होईल, असे प्रत्येक मुद्दे असतात. ते मुद्दे लक्षात न घेता जर माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री असताना जर ते मोबाईलमध्ये व्यस्त, जंगली रमीमध्ये व्यस्त राहतात, तर ते लोकांचे प्रश्न काय सोडवतील? की अशा मंत्र्याला आपल्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही आहे. कारण की आम्ही मुख्यमंत्र्यांनासुद्धा आवर्जून विनंती करतो की असे जर मंत्री तुम्ही Maharashtra ला देसाल तर Maharashtra पुढे तर जाणार नाही, पण पन्नास वर्ष मागं जाईल हे नक्की आहे. कारण की अशा मंत्र्यांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही.
तुमचं नाव?
कविता भुसम.
Maharashtra चा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे Maharashtra च्या जेव्हा अधिवेशन चालू होतं, पावसाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये ऑनलाईन रमी खेळत आहे. जे अधिवेशन असते त्या अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांचे असो, दिव्यांगाचे असो, या युवकांचे रोजगाराचं म्हणजे त्यांचे सर्वांचं या Maharashtra च्या जनतेचं त्याच्यावर लक्ष असते का या अधिवेशनमधून आम्हाला काहीतरी मिळावं, नोकऱ्या मिळावं, कर्जमाफी मिळावं, उद्योग मिळावा, घरकुल मिळावं, सर्व योजना आम्हाला मिळावं, या अधिवेशनावर लक्ष असते. आणि त्या अधिवेशनमध्ये Maharashtra च्या संस्कृतीला काळीमा फासणारे हे हे जे क-, मंत्री आहे माणिकराव कोकाटे, ते ऑनलाईन रमी खेळत होते. भारतातल्या इतिहासातली प्रथम गोष्ट अशी आहे, प्रथम हा कृषी मंत्री का जो असं एक नालायक कृत्य असं म-, बेश्रमासारखा आणि तो चॅनलवर, अ, खूप काही शेतकऱ्याच्या विषयी नेहमी नेहमी वारंवार बोलत असतो, तो या देशाचा कृषी Maharashtra चा कृषी मंत्री होऊ शकत नाही. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला जुवा खेळून आणि त्याच्या बॅनरला त्याच्या म-, चेहऱ्यावर चपल चपला महिलांनी चपला मारल्या, त्याचा निषेध केला. प्रहार स्टाईलने जर माणिकराव कोकाटे AMRAVTI जिल्ह्याच्या दौऱ्यावर जर असले तर प्रहार स्टाईलने त्याला त्याचा निषेध केला जाईल, ही चेतावणी प्रहारची आहे.